तर welcome आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पाहू शकताय आज आपली लागवड चालू आहे. तर बेडवरती अशा पद्धतीने आपण लागवड केलेली आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलं की बेड कसे सोडायचे किंवा त्याची नियोजन, बेडचं नियोजन कसं असावे तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर आता जी लागवड आहे ती पण पाहू शकताय. या अशा पद्धतीनं आपण कोरडीपीला लागवड केलेली आहे. अशा रेषा ओढून याच्यामध्ये साधारण एक वितीचं अंतर ठेवून 4 ते 5 इंचाचं अशा गॅपने ही लागवड आपण करून घेत आहोत. आणि प्रत्येक बेडच्या आपण एकाकडे एक रेन पाईप टाकलेले आहे, जेणेकरून लागवडीनंतर पूर्णपणे भिजवण्यासाठी सिस्टम चांगला राहतो, यासाठी आपण रेन पाईप टाकलेले आहे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Agriculture Tips Suraj Magar. तर आपण पाहिलं की पहिला व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता की ज्याच्यामध्ये बेड सोडणे कांद्यासाठी लागवडीसाठी कशा पद्धतीनं नवीन पद्धतीनं आपण लागवड करू शकतोय आणि एक यशस्वी प्रयत्न, जसं की आधुनिक पद्धतीनं शेती करताना कोणत्या गोष्टींचा वापर हवा किंवा आपली वेळेची बचत व्हावी, खतांची पाण्याची बचत व्हावी आणि आपल्या नियोजनात कमी वेळेत जास्त आपण कसं सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करू शकतो याबद्दल आपण माहिती देत आहेत. तर आज मी शेतामध्ये आलेलो आहे. तर पाहू शकताय लागवड केलेली आहे 2-3 दिवसापूर्वी. तर आपण बेड सोडून लागवड केलेली आहे रेषावडून कोरडीपीला. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये रेन पाईप टाकलेले आहेत. म्हणजे पाहू शकता हे ट्रॅक्टरचे बेड आहेत. तर ट्रॅक्टरच्या 2 बेडच्या मध्ये एक लाईन आपण असं टाकलेलं आहे. जसं की आपण पाहू शकता हे 2 बेड आहेत, 1 आणि 2. तर याच्यामध्ये आपण 40 mmची रेन पाईप टाकलेली आहे. तर याच्यामुळं काय होतं की एका पाईपमध्ये तुमचे 2 बेड भिजतात. अशा पद्धतीनं आपण दुसऱ्या बाजूला पण पाईप टाकलेले. आता पाणी चालू आहे, आपण पाणी सोडलेलं आहे. तर याचं नियोजन असं असते की आपण हे ड्रीपवरतीच करणार आहोत, पण ज्यावेळेस लागवड केली जाते तर ड्रीपनं पाणी भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो स्टार्टिंगला लागवून निघण्यासाठी. तर त्यामुळे आपण पहिल्यांदा रेनपाईप वापरतो. रेनपाईपनं एक 4-5 पाणी देतो. 4-5 पाण्यामध्ये आपली सर्व रोपं लागून निघतात आणि त्याच्यानंतर आपण ड्रीप टाकतो.
तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर अशा पद्धतीनं तुम्हीही करू शकता. आपणही जर कांदा लागवड करत असाल किंवा आपल्यालाही कांदा लागवड करायची असेल तर 100% आपल्या Agriculture Tips Suraj Magar या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन तुम्हाला बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला कंटिन्यू मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहील त्याचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला पॉईंट टू पॉईंट आणि स्टेप बाय स्टेप सगळी माहिती भेटत राहील. ज्या पद्धतीनं मी स्वतः एक 4-5 वर्ष झाली पीक पद्धती करतो आहे, त्या पद्धतीने आपणही करू शकता. आणि सगळे अगदी लागवडीपासून ते बेसल डोस असेल, फवारणी असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वेळच्या वेळ टाकत जाईल, जेणेकरून आपणही त्या पद्धतीने प्रयत्न करू शकता आणि त्याचा एक चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटेल. आपण रेग्युलर तर करत असाल, सगळे अनुभवी शेतकरी आहेत, पण त्याच्यामध्ये पण तुम्ही जर अशा पद्धतीने ॲडव्हान्समध्ये जर काही गोष्टी वापरल्या किंवा टेक्निक केलं तर बऱ्याचशा उत्पादनात पण वाढ भेटते आणि तुमचा वेळ किंवा तुम्ही क्षेत्र अजून वाढवूनसुद्धा शेती करू शकताय. तर आज ही शेतातच बसलेलो आहे आपण, पाहू शकता याच्यामध्ये लागवड काल केलेली आहे. तर पाणी आज रेन पाईपीनं चालू केलेलं आहे, भिजवायचं काम चालू आहे. म्हणजे पाहू शकताय की हे जर वाफ्या पद्धतीवरती लागवड केली असती तर आज तिथं दारी धरावी लागली असती, वेळ गेला असता. तोच वेळ आपण पाणी सोडून इतर दुसरीकडे वापरू शकतो. आपला वेळ पण वाचतोय आणि काम पण चांगल्या पद्धतीत होतं आहे. आणि पाणी सगळीकडे समांतर पडल्यामुळं कुठे पाणी साठणे किंवा इतर काही गोष्टी असतात त्याचे प्रॉब्लेम होत नाहीत. आपण पाहू शकता रेन पाईपनं पाणी सोडल्यामुळं पाणी असं जास्त कुठं साठत पण नाही आणि एक पद्धतीनं चांगल्या पद्धतीत क्षेत्र भिजून पण निघते. तर आपण ही अशा पद्धतीनं अवश्य करा. रेन पाईप आपल्याकडे अवेलेबल असेल तर रेन पाईपने पण भिजवू शकताय किंवा त्याच्यानंतर आपल्याकडे ड्रीप असेल तर डायरेक्ट ड्रीपच्या 2 लाईन प्रत्येक बेडवरती टाकून पण आपण लागवड करू शकतात.